कोणीच येईना गेलं होतं. म्हणलं काय झालंय चालू काय गडे. मी म्हणलं कोणी ये, अरे काय झालं. चहाबद्दल धन्यवाद खूप खूप आणि लाईक केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद तुमचा. आणि चहा पिल्याबद्दल, चहा दिल्याबद्दल तर आणखी धन्यवाद. कारण चहा दिले तीन तुम्ही तुम्ही एक प्या, मी एक पिते आणि एक होऊया थंडा. यूट्यूबवाल्याला देऊ चहा. <laughs> हां, लाईक बंद, लाईव्ह बंद चालू होती हो ना, ते कोणीच येईना गेलं होतं. त्याच्यानं म्हणलं काय झालं, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का, त्याच्यामुळं असं करून बोलले आम्ही. बरं बरं आणू दुकानावरून आणू पुडा.
हम्म जा आणा दुधाचा पुडा.
करा चहा.
पळा पळा दुकानावर पळा, छोट्या छोट्या पावलाने जा तुम्ही. पाणी घेऊन आलो हो का? आणा आणा. जिंदगी प्यार का गीत है. बरं, असली तर आणा तुमच्या इथं. आमच्या इथं नाही, शहरात आहोत आम्ही जरा. काळजी घ्या स्वतःची, हो ना. हम्म. संभाजी गुगे, बोला गुगे साहेब, कुठून बोलताय तुम्ही? गुगे, लय दिवसांनी नाव ऐकायला आलं बरं गुगे. लहानपणी ऐकलं होतं मी गुगे. कुठून बोलताय?
बोला कोणीतरी. सहा जण बघताय नुसते, बघू नका, खाली उतरा. नुसते डोळे फाड फाड बघताय. मला खोकल्याच्या गोळ्या आणावं लागतं, बरं वाटलं अरे. अरे बोला रे कोणीतरी, झाकण जुल्यांनो. अरे बोला र कोणीतरी, बोला र. हाय, बोला, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय? नुसते बघतायत. जिंदगी बेवफा है तो क्या. हाय, हॅलो, कशा आहे तुम्ही?
मी नांदेडहून बोलते. बोला, स्वागत आहे तुमचं. आणि नवीन आहेत वाटतंय माझ्या चॅनलवर, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही आणि कुठून बोलताय तुम्ही? पाथच लागलेली असते माझी. स्टेप बाय स्टेप सगळंच सांगा आता तुम्ही कुठून बोलताय? लाईक करावा आणि जावा. नुसतं बघून बघूनच हे करू नका. पाऊस आहे का तिकडे? हो, पाऊस आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? होय का? अंधक दिसते का मी? मला तर इथं क्लिअर दिसतंय बाप्पा, कसलं करावं. हम्म.